नमस्कार मंडळी, चला आपण मस्त आज अशी झटपट होणारी रेसिपी बघूया. अंड्याचे काप खूप छान लागते हे अंड्याचे काप खायला पण आणि मुलं पण खूप आवडीने खातात. चला मग रेसिपी बघूया. आधी मी 5-6 अशी अंडी घेतली, तिला उकडून घेतली आणि थंड थोडंसं पाण्यातून काढून घेतलं आणि नंतर त्याचे ते टरफल वगैरे ते सगळं असं साफ करून घेतलं. हे बघा अशा प्रकारे. आणि नंतर अंड्याचे आहे ना असं जास्त पातळ काप नाही करायचे, थोडंसं असे जाडसर ठेवायचे, मीडियम साईजचे ठेवायचे, कारण का आपण त्यांना ना असं फ्राय करणार आहोत आणि पातळ नको आपल्याला. हे बघा सगळे मी अशा अंड्याच्या अशा काप करून घेतले, त्याला कट करून घेतला. चला आता त्याच्यासाठी लागणार एक मसाला तयार करूया. हळद पावडर, धनिया पावडर, थोडंसं लाल तिखट, गरम मसाला, मीठ आणि आलं लसूणचं पेस्ट आणि थोडंसं पाणी टाकून टाकून त्याचं असं मस्त अशी पेस्ट तयार करून घेतली मी. जास्त पातळ पण नाही करायची आणि जास्त म्हणजे घट्ट पण नाही करायचं. हे बघा आता अशी अंड्याला आहे ना वरच्या साईडला अशी लावून घ्यायची आणि एकदम असं पातळ नाही लावायचं, असं दाटसर लावायचं, म्हणजे जेणेकरून त्याला मसाला असा परफेक्ट बसणार. हे बघा मस्त असं लावून घेतली सगळ्या अंड्याच्या कापावरती मी. आणि चला आता त्याला फ्राय करूया आपण. मग गॅसवरती तवा ठेवला, त्याच्यावरती तेल असं परतून घ्यायचं उलटणीने आणि ज्या साईडला आपण मसाला लावला होता ना तिकडून त्याला आधी आपण फ्राय करून घेऊया. हे बघा अशा प्रकारे पूर्ण अंडे अशी मी पसरून घेतले तव्यावरती आणि नंतर जो आपला मसाला होता ना त्याला पण असं एक एक अंड्याला सगळं वरतून लावायचा, म्हणजे जेणेकरून तो मसाला पण वरतून पण राहणार आणि खालून पण राहणार, असा सुटणार नाही. हे बघा सगळ्या अंड्याला मी असा लावून घेतला. आणि हे अंड्याचे काप तुम्ही खिचडी, डाळ भात, नुसतं अशी भाकरी, चपातीसोबत पण खाऊ शकतात, खूप मस्त लागतात खायला. तेच तेच अंड्याची भुर्जी, अंड्याची भाजी खाऊन कंटाळा आला असेल ना, मग असे अंड्याचे काप एकदा नक्की करून बघा. व्हिडिओ आवडला लाईक करा.